पंकजा मुंडे यांच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि आता विजयासाठी पंकजा मुंडे यांनी देवीला साकडं घातलंय. मोहटा देवीला तब्बल दीड किलोचा चांदीचा मुकुट पंकजा मुंडे यांनी दान केलेला आहे, अर्पण केलेला आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी देवीला साकडं. या संदर्भात आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
पंकजा मुंडे यांना बीड मतदारसंघातून भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या चाहत्यांनी प्रार्थनेची लगबग सुरू केली. आज मोहटादेवी या ठिकाणी दिलीप खेडकर यांनी दीड किलोचा मुकुट जे आहे ते मोहटा देवीला अर्पण केलेला आहे. पंकजाताई संदर्भामध्ये त्यांनी प्रेम व्यक्त केले. काय एकंदरीत त्यांच्या भावना आहे आपण जाणून घेऊ. खेडकर साहेब, आज तुम्ही प्रार्थना करतात पंकजा ताईसाठी, काय एकंदरीत भावना आणि कशी प्रार्थना केली?
आज खरोखरच देवीला मुकुट अर्पण केल्यामुळं आणि त्याचबरोबर पंकजाताईला लोकसभेचं तिकीट मिळाल्यामुळं आज खूप हलकं हलकं वाटतंय, खूप समाधान वाटतंय. कारण आमची शंभर टक्के खात्री आहे की पंकजाताई आता निवडून येणार आहेत आणि निवडून आल्यानंतर शंभर टक्के ते केंद्रात मंत्री होतील आणि मंत्री झाल्यानंतर साहजिकच आमच्या भागाचा चांगल्या प्रकारे विकास होणार आहे. बीड जिल्ह्याचं सौभाग्य आहे की त्यांना मुंडे साहेबांसारखे किंवा पंकजाताई सारखे त्या ठिकाणी नेते लाभलेले आहेत आणि असे नेत्यांनी आमच्याकडे भागाकडे लक्ष द्यावं, कारण त्यांनी मावशी मानलेली आहे. म्हणून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी श्रद्धा ठेवून आहोत, त्यांच्यावर प्रेम करत आहोत आणि आता त्यांच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आम्ही आमच्या परिसरामधील कमीत कमी हजार ते पाचशे पुरुष आणि महिला त्या ठिकाणी दर दिवशी त्यांचा जाऊन प्रत्येक गावागावामध्ये प्रयत्न करणार आहोत, कारण आमचे मॅक्झिमम नातेवाईक हे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आहेत. प्रत्येक नातेवाईकाला, मित्र कंपनीला किंवा मी अधिकारी असल्यामुळे रिटायर झालेल्या सगळ्या अधिकाऱ्याला एकत्र करून पंकजाताईला मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे.
नांदेड पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. आचारसंहिता लागल्यानंतर पहिली कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये छत्तीस तलवारी, पंच्याऐंशी खंजर, आठ गुप्ती जप्त करण्यात आलेल्या आहेत. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे.
अलग अलग टीम्स लगाकर जहां पर हथियार हथियार तैयार होते हैं, जहां पर दारू बनती है या दारू का अवैध साटा होता है, जहां पर कैश या फिर कोई फ्रीबीज का प्लानिंग चल रहा है, इसका शोध करके उन पर रेड करने की प्रक्रिया शुरू है। इसमें हमने तीन जो कारखाने हैं जिसमें चाकू और खंजर को धार लगाई जाती है या तैयार किए जाते हैं, वहाँ पर चेक करने के बाद जो अवैध शस्त्र साटा हमें मिला है उसमें तीन जगहों में से अट्ठानवे खंजर और तिरपन तलवारें हमने जब्त की है और उन पर कार्रवाई की है।